महायुतीकडनं प्रीतमताई मुंडे आहेत, त्यांना निश्चितच धनंजय मुंडे यांचं समर्थन मिळणार आहे. धनंजय मुंडे महायुतीत जातात,
क्योंकि ते बीजेपीमध्ये आहे ना आज.
मग काय तुमची काय भूमिका असणार आहे? धनंजय मुंडे जर त्यांना जर समर्थन असेल तर तुमची भूमिका काय असणार?
मी तो उभे आहे. मी आपल्या बाजूमध्ये मी ठाम आहे. मी माघार घेणार नाही, मी काय करणार नाही, मी लढणार आहे 100%.
प्रीतम मुंडेंच्या कामावर आपण समाधानी आहोत का?
नाही, ट्रेन नाही आली आणि केंद्राची निधी परत गेलेली आहे, कोट्यवधीची निधी परत गेलेली आहे, मोठी गोष्ट आहे, सगळ्यांना माहिती आहे.
मॅडम, तुम्ही मगाशी ईव्हीएमचा विषय काढला होता, काय नेमकी ईव्हीएम बाबत आपला आक्षेप आहे,
मगाशी आपण सांगितलं होतं ईव्हीएमचा जो किस्सा आहे तो किस्सा नेमका काय आहे आणि पुढे काय आहे?
काय आहे आणि काय
EVM मध्ये सगळ्यांना माहिती आहे की EVM मध्ये काहीतरी हॅकिंग चालू आहे आणि इतकी मोठी संख्यामध्ये बीजेपीचे जे निकाल लावतात तो हे सोपी गोष्ट नाही आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. आणि सुप्रीम कोर्टमध्ये पण आज आपले वकील बांधव लढतात तो, आणि 2019मध्ये पण मी बघितलेला आहे, फॉरेनचे आम्ही टेक्निशियन बोलावले होते, त्यांनी आम्हाला हे सांगितलेलं आहे की याच्यामध्ये हॅकिंग चालू होते, पण जरी आपण नेटवर्क जाम केला, जामर लावले, जरी EVM मशीनला नेटवर्क भेटला नाही तो ये हॅकिंग थांबवू शकते आपण. या माझ्या समोरची गोष्ट आहे.
असा प्रयोग केलाय का आपण? म्हणजे आपल्याला संशय कुठल्या बाबतीत, कुठून आला, काय त्याचा अनुभव काय,
नाही, संशय नाही, माझा विश्वास आहे, माझ्या समोरची गोष्ट आहे ना 2019ची, की माझे हसबंडनी, माझ्या नवऱ्यानी टेक्निशियन बोलावले होते फॉरेन कंट्रीमधून.
काय झालं होतं नेमकं त्यावेळेस विधान परिषदेच्या इलेक्शनला?
हां, विधान परिषद 2019 विधान परिषद.
विधानसभा का विधानसभा 2019.
आणि जामर पण लावले होते, जे आपला जे आमची कॉन्स्टिट्युएन्सी होती ना परली, त्याच्यामध्ये जामर पण लावले होते आणि जे नेटवर्क होते ते पण आम्ही डाऊन केलेले होते, त्याच्यामुळे त्यांची विजय झाली.
आता इथून पुढे तुम्ही जी लोकसभा
आणि जिकडे जिकडे राष्ट्रवादीमधून जिकडे जिकडे जामर लावले होते त्यांची सीटची विजय झाली आणि जिकडे नेटवर्क डाऊन नाही केले होते त्यांचे सीट गेली. हे प्रॅक्टिकल आहे, that is not theoretical.
आता तुम्ही हे करा, तुमच्या पक्षामार्फत ही मागणी करणार किंवा लावणार का जामर सगळीकडे?
हां, मी मागणी केलेली आहे. आपला दिल्ली इलेक्शन कमिशनमध्ये निवेदन टाकलेलं आहे, राहुल नार्वेकर साहेबांना निवेदन टाकलेलं आहे, मुंबई जिल्हाधिकाऱ्यांना मी निवेदन टाकलेलं आहे. जरी काय नाही झाला 5-6 दिवसामध्ये तर मी हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल करणार.
काय निवेदन दिले? निवेदनाची मागणी काय तुमची?
मागणी माझी हेच आहे की तुम्ही EVM हटवा आणि बॅलेट पेपरवर तुम्ही मतदान करा. जरी तुम्ही असं नाही करू शकतात तर तुम्ही, आमची मागणी आहे की जिकडे जिकडे आमचे लोक उभे राहणार आहे किंवा दुसऱ्या पक्षाचे उभे राहणार आहे, क्योंकि हे लोकशाही वाचवायची गोष्ट आहे. आणि जिकडे जिकडे लोकांना पाहिजे, तुम्ही त्यांना जामरची सुविधा द्या आणि नेटवर्क डाऊन करा तिकडचे, हे माझी मागणी आहे. तो माझी हात जोडून विनंती आहे लोकांशी की ये झुटे आश्वासनवर विश्वास ठेवू नका. तुम्ही बघू शकता आज बीडची स्थिती लय बिकट आहे आणि पोलीस प्रशासन पण तिकडे काम करत नाही, जिल्हाधिकारी काम करत नाही, कोणी व्यक्ती काम करत नाही. तो खूप मोठे मोठे मुद्दे आहे. सडक, लाईट, बिजली, एक एक महिना नळामध्ये पाणी नाही, नळपट्टी भरतात पण नळामध्ये पाणी नाही, घरपट्टी भरतात पण सडक नाही, असे खूप मुद्दे आहे. शेतकरी लोकांच्या आज काहीही राहिलं नाही तिकडे. लोकांची योजना आहे फक्त कागदावर आहे. इतके करोड, इतके कोटी झालेले आहे. आज इतने 5 वर्षामध्ये कोणी मंत्री आमदारांनी काम केलेलं नाही, पण आज गेती पावडा घेऊन फिरत आहे. काय करतात, उद्घाटन करतात, भूमिपूजन करतात. आणि आता तुम्ही लोकसभाची निवडणूक लागली, आता तुम्ही भूमिपूजन करणार, तो काम कधी करणार? पुढचे 10 वर्षानंतर. तो काय होणार नाही काम वाम. नवीन लोकांना संधी द्या. हात जोडून विनंती आहे जनतातून माझी, की कडकडाती माझी विनंती आहे की नवीन लोकांना संधी द्या. तुम्ही हे घराणेशाहीच्या लोकांना घरामध्ये तुम्ही बसवा.
आता तुम्ही मला एक सांगा, मला आता.
खासदार प्रीतम मुंडेंच्या कामावर आपण समाधानी आहात?